जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचा आक्रोश मोर्चा एकच मिशन जुनी पेन्शनच्या घोषणेने आसमंत दणाणून गेला. जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा अशी घोषणा देत सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटना आणि समन्वय समितीच्या वतीनं रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद सोलापूर या मार्गावर पेन्शन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्व विभागातील कर्मचारी सहभागी झाले होते. माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत, माननीय पृथ्वीराज माने हे मोर्चात पायी चालत सहभागी झाले. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली. महसूल, सिव्हिल हॉस्पिटल, ग्रामपंचायत कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, राज्य कामगार विमा हॉस्पिटल, वस्तू व सेवा कर, आयकर विभाग, I T I, जिल्हा परिषद शिक्षक, खाजगी माध्यमिक प्राथमिक, ज्युनियर कॉलेज शिक्षक, विद्यापीठ, उच्च व तंत्र शिक्षण विभागातील कर्मचारी या मोर्चात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सोलापूर शहरातील रस्ते पेन्शन फायटर्सनी गजबजून गेले होते. हातात घोषणा फलक घेऊन एकच मिशन जुनी पेन्शन, वोट फॉर ओपीएस, कर्मचारी जागा हो, जुन्या पेन्शनचा धागा हो अशा घोषणा देत कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आक्रोश केला. पेन्शन आक्रोश मोर्चाला Maharashtra electricity worker federation, doctor Panjabrao Deshmukh शिक्षक संघटना, खाजगी शाळा कृती समिती, अल्पसंख्याक अधिकारी व कर्मचारी संघटना, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ, आदर्श शिक्षक समिती, शिक्षक भारती, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती, दिव्यांग अधिकारी व कर्मचारी संघटना यांनी पाठिंबा दिला होता.
मी दत्तात्रय सावंत, पुणे विभागाचा माजी शिक्षक लोकप्रतिनिधी, सोलापूर जिल्ह्यामधील सर्वच एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या आणि सरकारने ज्यांना जुनी पेन्शन योजना डावलली आहे त्या सगळ्याच बांधवांचा या ठिकाणी एक मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांची मागणी एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन जी त्यांच्या हक्काची आहे, जी त्यांच्या आयुष्यभर केलेल्या कामानंतर आधाराची आहे, ती त्यांना मिळावी, ही रास्त आणि नैसर्गिक हक्काची भूमिका घेऊन हे बंधू आणि भगिनी जिल्ह्यामधील आलेले आहेत. शासनाने याच्यावरती काही काम केलेलं आहे, परंतु अंतिम जी सेवेच्या निवृत्तीनंतर सेवानिवृत्ती वेतन मिळतं त्या बाबतीमध्ये मात्र त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून जो निर्णय जो पन्नास टक्के त्यांना पेन्शन म्हणून वेतनाच्या मिळणं अपेक्षित आहे त्याचा शासनादेश त्यांनी काढल्याशिवाय या राज्यातील नवनियुक्त या अठरा वर्षाच्या काळामधील बंधू आणि भगिनींची खात्री वाढणार नाही आणि त्यासाठी सरकारनं निर्णय तात्काळ करावा. जोपर्यंत सरकार निर्णय करत नाही तोपर्यंत राज्यभरामध्ये ही आंदोलने, उपोषणे, ही चळवळ कंटिन्यू चालू राहणार आहे.